देवमाणसं एवढे मोठे महागणपती अं, सुभाष पाळेकर यांच्याशी डायरेक्ट बोलणं कठीण आहे, कारण ते सतत त्यांच्या ध्यासात असतात आणि ते इंटरनॅशनल व्यक्तिमत्व आहे. आलं का लक्षात? त्यांना शंभर वर्ष, सव्वाशे वर्ष जगणं आवश्यक आहे. आणि तुमच्या बाबाला ही सर्व विद्या माहीत आहे की निसर्ग किंवा शेती सेल्फ रिलायंट आहे, आपले शरीरसुद्धा. आणि ती त्याच विद्येचं नाव आहे तप सेवा सुमिरन. आणि ही विद्या शिकायला सात दिवस लागतात. परंतु हे नाशिकचे धर्मात्मा आहेत किरण वाटारे, फक्त एका दीड तासामध्ये हे सर्व शिकवतात आणि पंधरा दिवस आहार कसा घ्यावा तुमच्यावर पर्सनली वॉच ठेवतात. आणि पंधरा दिवस म्हणजे आपण जेव्हा ग्रीन ज्यूस डाएट वगैरे घेतो तर पंधरा दिवसात तुम्हाला बाबाच्या प्रकृतीत कमालची शक्ती वाढलेली दिसेल. कारण आता ते किती जरी जोर लावला तरी वयानुसार थकवा हा येणार, ते होणार. आणि म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की हा ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा, मग तुम्हाला डे टू डे यांच्या हे वाचायला मिळतील. आणि नाशिकला तुम्ही जेव्हा असाल तेव्हा मला सांगा की वाघ आम्ही आता नाशिकवरून पुढे जाणार आहोत, तर यांच्या घरी जरी तुम्ही गेले तर एक तास तुम्हाला एक तास सांगायची गरज नाही, कारण बाबाला सर्व ते माहीत आहे. तर ते दिनचर्या पण याच्यात दिलेली आहे, पण ते रिवाईज तुमच्या लक्षात येईल. आणि तशी बाबाची तुम्ही जर काळजी घ्याल तर बाबाचं आयुष्य वाढेल, देशालाही प्रगती होईल. कारण असं जर बॉन्डवर करता आलं असतं तर मी लगेच लिहून दिलं असतं माझं उरलेलं आयुष्य पाळेकर यांना देण्यात यावं, पण it doesn't happen. तर देखा क्या लोगों, ये जो है इंटरनेशनल व्यक्तिमत्व है और ये हमारे ससुराल जी के है, तो इनके लिए इसके इनके बारे में मुझे और जास्ती प्रेम है. और वो both have devoted our life to Bharat Mata and he know all the technique of um, plant care. So in the same sense, health care, Kiran Watar is the expert man and who teaches within one hour how to take care. Otherwise, it, it requires seven days, lot of time. So it is in Marathi. Hence, I have recorded by clip. Thank you. तर तुम्ही या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, बाबाची काळजी घ्या आणि त्यांच्या वतीने तुम्ही वाचत राहा, कारण ते प्रत्येक गोष्ट वाचू शकत नाही.
नक्कीच.
So close it.